हां.
पब्लिकला असं आहे की यार का केलं ऋताने
<chuckles>
हां.
लग्न, ललितचं की कधी आहे ललितचं लग्न, असं असे दोन अ, आर
<chuckles>
अरे पण असंच असतं.
या पार वाल्या <laughs>
जोपर्यंत करत नाही तोपर्यंत विचारतात का नाही करत आहेत आणि झाल्यानंतर का लग्न केलंय असं.
अ, आणि झालं झालं आपल्याला वाटतं का लग्न केलं असं होतं मोस्टली. जबाबदारी and all, I can't take this all.
<chuckles> Too much.
But how is your experience? काय एक्सपिरियन्स तुला?
माझं खूपच अमेझिंग, कारण मला एक गोष्टीची क्लॅरिटीच होती की मला लग्न करायचंच होतं. म्हणजे I wanted to settle down.
okay. हे असं बाय the way फार आत्ता कमी लोकांना त्यांना माहिती, त्यांना वाटतच नाही लग्न करावं.
Yeah. आणि क्लॅरिटी नसेल तर नका करू. It's too much of responsibility. It's way too.
हो.
प्रेम वगैरे सगळं ठीक आहे, ते विदाऊट लग्नही होते.
लग्न झाल्यावर वेगळं प्रेम होतं की राहताना ऍक्च्युली प्रेम तेव्हाच होतं असं मला वाटतं की it's not any relationship वगैरे.
<chuckles> एकत्र राहायला लागल्यावर तर करेक्ट आहे.
ज्या मा- माणसासोबत तुम्ही चोवीस तास बारा महिने शेअरिंग एव्हरीथिंग, मग त्यानंतर पण ती व्यक्ती तुम्हाला आवडते आणि अजून तुम्हाला ते एक्साइटेडमेंट फील होते, तर मग इकडे याला काय रिलेटच नाही होत आहे, तो बोलतोय
हे काय ते आणि एव्हरी डे न्यू चॅलेंज. <chuckles>
<laughs>
काय बोलतायत मग हे बेंचिंग सारखं नाही, जमा जमा.
<laughs>
<laughs>